हाय मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? बरे आहेत का? आज ब्लॉग बनवण्याचं असं कारण आहे की माझे शॉर्ट व्हिडिओ असतात यूट्यूबला, कॉमेडी व्हिडिओचं माझं चॅनल आहे, तर त्याच्यावर माझे सगळे कॉमेडी व्हिडिओ असतात. तर स तर तुम्ही सगळे जण माझ्या चॅनलला सपोर्ट करत नाही आहेत, मनापासून असं सपोर्ट करत नाही आहेत, मनापासून असं माझ्या चॅनलला प्रेम देत नाही आहेत तुम्ही, तर प्लीज तसं करू नका, कारण माझे शॉर्ट व्हिडिओला व्ह्यूज खूप खूप कमी येत आहेत. तर प्लीज सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट करा माझ्या चॅनलला, सगळ्यांनी माझे शॉर्ट व्हिडिओ नक्की पाहत जा आणि माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट नक्की करा. जे पण काही व्हिडिओमध्ये तुम्हाला वाटेल कुठं काही चुकीचा व्हिडिओ वगैरे असं काहीही वाटत असेल तुम्हाला, तर प्लीज नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. आणि माझे व्हिडिओ शेअर पण करा, खूप खूप प्रमाणात माझे व्हिडिओ शेअर करा, कारण जितके व्हिडिओ शेअर होतील तितके मग व्हिडिओ व्हायरल होतील, व्ह्यूज येतील. तर प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनल मनापासून सपोर्ट करा, मनापासून प्रेम द्या माझ्या चॅनलला. आणि तुम्ही जर माझे व्हिडिओ नाही बघितले तर मग कसे माझे व्हिडिओ व्हायरल होतील, मग कसे व्हिडिओला व्ह्यूज येतील माझ्या. तर मित्रांनो तसं करू नका. खूप मी मेहनतीतून व्हिडिओ टाकते, कारण माझी लहान मुलगी आहे, घरातले पण माझ्या मागे कामं असतात, हे सगळं बघून मी यूट्यूबवर काम करते आणि व्हिडिओ टाकते. होईल तितकं चांगलं चांगलं व्हिडिओ बनवून टाकायचा प्रयत्न करते. तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी माझ्या चॅनल मनापासून सपोर्ट करा, व्हिडिओ माझे नक्की पाहत जा, शेअर पण करा. व्हिडिओ माझे शॉर्ट असो किंवा ब्लॉग असो, तुम्ही नक्की सगळ्यांनी माझे व्हिडिओ पाहत जा आणि खूप शेअर करा. तर चला, हा छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी मी खास बनवला आहे, तर नक्की तुम्ही सगळ्यांनी पहा आणि नक्की सगळ्यांनी माझे व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ लाईक कमेंट नक्की करा. तर चला, काळजी घ्या स्वतःची. चला टाटा बाय बाय, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू अजून आपण.